भावानो, मी ज्ञानदेव शेवाळे, Prasarth Agropolyin, Solapur. आपलं बेगमपूर इथे दुकान आहे आपलं. आपल्याकडे कपिला कंपनीची गोप, तसेच रेड कलरमध्ये बारा एम एम गोप, ब्लॅक कलरमध्ये हे वीस एम एम आहे. तसेच टमाट्यासाठी लाग टमाटे द्राक्षीसाठी लागणारी सुतळी ही आवाना कंपनीची आहे. हो, ही सुतळी. तसेच आपल्याकडे पीपी मध्ये हे रेड कलर मध्ये आहे रोप, हे आहे बारा एम एम मध्ये, हे एकशे बारा रुपये के जी आहे. हे ब्लॅक मध्ये हे एकशे वीस रुपये के जी, हे पीपी मध्ये मटेरियल आहे. तसेच बोरसाठी व गाडी चार चाकी वाहनासाठी ताडपत्री ती साठी रस्सी, हम्म. तसेच जनावरांसाठी लागणारा कासरा, शेतीसाठी शेडसाठी लागणारी बोरवेलसाठी हे हे गाडी पिकअप टमटमसाठी लागणारी ही रस्सी आहे, हे दहा एम एम मध्ये येते. तसेच सुतळी सुतळी ही शंभर रुपये के जी मध्ये येते सुतळी. स्टँडर्ड मटेरियल आहे पूर्ण. तसेच लहान दोरी, तसेच आपल्याकडे राजधानी रोप, कपिला व गाडीसाठी लागणारे सर्व साहित्य योग्य दरात आपल्याला मिळून जाईल. नमस्कार.